भारतातील महामार्गावरून दुचाकीने टोल फ्री प्रवास आता करता येणार नाही. पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपासून देशभरात दुचाकीस्वारांकडूनही टोल वसूल केला जाऊ शकतो, अशी माहिती विविध रिपोर्ट्समध्ये समोर आली आहे. अद्याप यासंदर्भात केंद्र सरकारने अधिकृत अधिसूचना जारी केलेली नसली तरी तयारी सुरू झाली आहे, असं सांगितलं जात आहे. आता फास्टॅग दुचाकीसाठीही बंधनकारक? आतापर्यंत फास्टॅग फक्त चारचाकी आणि व्यावसायिक वाहनांसाठीच सक्तीचं होतं. पण आता सरकार सर्वच वाहनांसाठी फास्टॅग टोल प्रणाली लागू करण्याचा विचार करत आहे. जर फास्टॅग सक्तीचं झालं तर दुचाकी मालकांना फास्टॅग खरेदी करावा लागेल. तो आपल्या बँक खात्याशी किंवा डिजिटल वॉलेटशी लिंक करावा लागेल. वाहनावर तो चिटकवावा लागेल. शहराच्या उपनगरात किंवा ग्रामीण भागात राहणारे लाखो लोक दुचाकीने प्रवास करतात. त्यांचा प्रवास आता महाग होणार आहे. टोल दर किती? दुचाकीसाठी टोल दर चारचाकींपेक्षा कमी असतील. मात्र दर राष्ट्रीय किंवा राज्य महामार्ग, टोल ऑपरेटर आणि प्रवासाच्या अंतरावर अवलंबून असतील. तसेच सरकार वार्षिक पास देण्याची शक्यता आहे. सध्या दुचाकी वाहनांवर टोल लागू नाही, म्हणजेच त्यांना फास्टॅग फ्री पास आहे. पण आता ही सुविधा बंद होण्याची शक्यता आहे. सर्व वाहनांसाठी एकसमान टोल प्रणाली लागू करणे हाच यामागचा उद्देश आहे. त्यातून महामार्गांची देखभाल, विस्तार आणि दुरुस्ती यासाठी महसूल वाढवण्याची सरकारची योजना आहे. टोलचा खर्च वाढल्यास काही दुचाकीस्वार इलेक्ट्रिक पर्यायाकडे वळू शकतात. अनेक राज्यांमध्ये इलेक्ट्रिक दुचाकींना टोलमधून सवलत आहे. त्यामुळे वाहन उत्पादक कंपन्याही फास्टॅगसोबत काही आकर्षक ऑफर देण्याची शक्यता आहे. थोडक्यात काय तर पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपासून दुचाकीस्वारांनाही टोल द्यावा लागणार का? अद्याप निश्चित नाही, पण याची तयारी मात्र सुरू आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.